नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दुपार झाली पण अजून काय दाजीचा व्हिडिओ नाही. पण आता कसं आहे भावांनो बहिणींनो, आज जरा आता आपल्या शेजारीच जरा म्हणजे कसं आहे दुःखद निधन झालेलं होतं. त्याच्यामुळं कसं आहे दाजी सकाळपासून आता आता टाईम लागला ना मौतीला मौतीला जाऊन येऊन आंघोळ आणि तीन करायचं, त्याच्यामुळं भरपूर असा टाईम झाला. आता तुम्ही तर मग मागं बघितलंच असन आपल्या शिवण्याला, म्हणजे इथं ते आप्पा आप्पा म्हणून म्हणजे गावात गेले की चॉकलेट आणायचे, काय खायला आणायचे, बिस्किट पुडा आणायचे. मग आता शेजारी असल्यामुळं भावांना बहिणींनो कसं आहे आपल्याला थोडंच काय म्हणजे कामाला जाता येणार का काही नाही, तसलं नाही काय. पण आज दाजी मग त्याच्यामुळं घरीच राहिलो. मस्त मालकाचा फोन आला होता सकाळच्या पारी कामासाठी, पण कॅन्सल केलं कामाला. पण चला आता कसं आहे भावांनो बहिणींनो, तुम्हाला तर बघितलंय तुम्ही कालच्या धरून टेन्शन टेन्शन सगळ्यांना टेन्शन आहे. अयो, आता आपण तर काय बोलत नाही, आपलं काय बोलायचं कारण बी येत नाही. हाय तर आता बहिणी बहिणी भावांचं टेन्शन, आईचं आता आई आजारी, सासूबाई आपली आजारी. त्या दिवशी आता आम्ही जाऊन आणली, तुम्ही बघितलं, तुम्हाला दाखवलं बी. त्या दिवशी दवाखान्यात नेलं होतं, चे दोन चार रिपोर्ट काढलं. रिपोर्टमध्ये काय नाही, सगळे व्यवस्थित रिपोर्ट आहे, फक्त ते गुचिड ताप, त्याच्यामुळं कसं आहे जरा जेवण केलं की उलट्या होत्या. पण आता नाही, आता बरं आहे. आता चांगला दोन तीन दिवस कसं आहे, दोन दिवस आराम मिळाला आहे चांगल्या पद्धतीने. आणि कसं आहे आता आता आपण कसं आहे भावानं बहिणो, मोठ्या माणसाला म्हणजे आपल्या सासूबाईला लय म्हणजे आपण त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे सगळ्या गोष्टी समजून, आहे का नाही. पण आता कसं आहे सासूबाईने बी दोन लेखी इथं, कोणत्या लेकीकडे जरी राहिलं तरी काय अडचण आहे, दोन्ही लेखी सांभाळणार. आता सध्याच्या तर आपल्याकडे आपण इकडे घेऊन आलेलो आहे इथं. आणि तुम्हाला माहिती आहे तुमची पूनमताई तर जीवाच्या पलीकडं सांभाळेल. आणि सासूबाईने तर इथंच राहावं आमचं असं इच्छा म्हणणं आहे सगळ्यांचं. आता सासूबाई तर म्हणते राहू इथंच. काय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, किती वेळा तरी फोन केलेला आहे इथून मागं येण्यासाठी, पण स्वतःहून तर काय म्हणजे बाबा आता आता काय होतं भावांनो बहिणींनो, आता आपली सासूबाई म्हणजे काय इकडे तिकडे कडं फिरत नाही, जात नाही, कुठंच नाही, घरदार सोडून आपलं गाव सोडून आणि आपलं कामधंदा बस. आणि दोन पोरं म्हणजे दोन लेक, आता चालायचंच कसं असतं की ज्याच्या त्याच्या मागं जास्त त्याचं टेन्शन असतं. आता कोणची जरी आई असली तरी बाबा टेन्शन येतच ना, लेकींचं टेन्शन, लेखांचं टेन्शन. पण ह्याच्यात सावरायचं स्वतःला म्हणजे ही कसं आहे, सावरला पाहिजे स्वतःला. आता आम्ही उलट समजून सांगायचं म्हणलं ती नाही बरोबर वाटत. तर काय भावानं बहिण माहिती आहे का, आता मी इकडे येऊन बसलो. आता काय सासूबाई झोपलेली, आराम चाललेला आहे, मी काय जास्त काय बोलणार नाही, म्हणजे करून द्या आराम, आहे का नाही. पण काय माहिती आहे का, सगळे टेन्शनमध्ये पडल्यात भावानं बहिणीनो. हां, आता गाडीचा विषय दोन दिवस झालं तेच चाललंय ते गाडीचं. आता पहिल्यापासून हा विषय जर घेतला गाडीचा तर काय होतं, जर माणसाची हिंमत असली तरच कसल्या गोष्टी करावा, नाही तर करावाच नाही. आता दाजीची कसल्या गोष्टीत हिंमत नाही आहे, त्याच्यामुळं मी कसल्या भानगडीत पडत नाही.
बायकोला मोहर घालायचा प्रयत्न करतो दाजी.
हा, आता मस्त वाटतंय बाबा ना बहीण, चार चाकी गाडी अशी बांगा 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 फिरवायला घ्यावा दाजी नवी काटा. पण मी बायकोच्या मागं लागतो, माग टमटम.
पण बायको शानी आहे ना, बायको घेते का?
हा हा बायको शेणी आहे, बायको शेणी म्हणून बायको घेत नाही भावानं बहिणीनो.
बायको शानी आहे ना, बायको घेते का?
हा, आणि मग त्याला कसं आहे, दर महिन्याला हप्ता घ्यायला पाहिजे. जरी लोन केलं तरी दर महिन्याला हप्ता घ्यायला पाहिजे ना. आपण पहिल्यांदा दहा बारा विचार करायचा बाबा की बाबा आपण ही वस्तू घेतोय, मग ही वस्तू आपल्याच्याने फेडणं होईल का? हा हा ज्याच्यात हिंमत आहे ना, आम्ही म्हणतो ज्याच्याकडे पैसा पाणी नसतो ना, नाही काही जरी नसलं ना तरी त्याच्यात हिंमत आहे ना ती घेतं. तर असं माणूस म्हणलं तर मग आपली तुमची पूनमताई काही जवळ नसताना आहे ना, काही जरी काम करायचं म्हणलं ना तर विश्वासाने करणार, आणि ती होतं बी, पार पडतं बी, खरं सांगायची परिस्थिती. पण आपण भावानं पण आपण नाही धडा करू शकत बाबा, कशाला त्या भांड्यात पडायचं घेण्या देण्याचं, हा नको बाबा. मग ते आता कसं आहे, अभिदादाने जरा ते पाऊल उचलला, त्याला जुनी पाणी एखादी गाडी दिली असती ना आपली पंधरा वीस हजारात जुनी पाणी, अहो तो माझ्यात आपला हिंडला असता. पण आता काय आहे भावानं बहिणीनो, आजकालच्या पोरांना तुम्हाला माहिती आहे, तसली शायनिंग मध्ये गाडी लागती अशी मोठ्याला
शाईन लवर आहे त्यो, शाईन लवर,
शाईन लवर, हा
लवर शाईनचा लवर.
शाईनचा लवर कसं काय करायचं
नुसता लवरच म्हणतोय, पण लवरला आहे ना नीटनाट किती काय महिन्याला हप्ता काम करतो.
ते नाही तो मोठ्याला टायरच्या गाड्या तसल्या. मला तर आपली अजिबात ते आवडत नाही. अहो त्याला आवरेज किती, पंचवीस आणि तीसचं आवरेज आहे, हा डोकरावानी गाड्या तसल्या, हा आणि त्याच गाड्या घेतात राव, काय सांगायची नेमकं बाबा. मला काय म्हणायचंय, अहो आता आपली डिलक्स दाजीची गाडी डिलक्स नऊ वर्षाची झाली गाडी. फिटरला दाखवा नेलती, नगरला शोरूमला दाखवा नेलती, नऊ हजार रुपये खर्च सांगितला गाडीला. हो आज इंदापूरवरून तिघ जण दोघ जण तिघ जण आलो गेलो, जाऊन येऊन गाडीला सत्तर पा साठ पासष्टचा आवरेज आहे ह्या दाजीच्या गाडीला. नऊ वर्षाची गाडी झाली. हा आणि आताच्या सध्याच्या गा गाड्या आहेत ना सगळ्या इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक गाड्या आहेत, सेन्सर गाड्या आहेत, सेन्सर. तसलं मग काय त्या मोटर टाकीत तर म्हणला नुसती मोटरच बाबा, नुसती मोटरच पानबोडी बसलेली त्याच्यात पेट्रोलमध्ये. हा मरणाचं पेट्रोल लागत आहे गाड्यांना त्या. अहो कुठं जर बंद पडले तर तो विषय नाही, हाय अशी जागेवर लावून द्यायची मग माघारी यायचं तिथून निघून. हा ह्या आताच्या गाड्या आहेत ना कुठं बंद पडते ना कुठं काय होईल त्याचं सांगता येत नाही. अहो ह्या जुन्या गाड्या आहेत ना, जुन्या गाड्या दाजीची गाडी, अहो तुम्ही दगडात आपटा तिला काय होत नाही त्या गाड्यांना. हा पार मी म्हणतो पालथी करूच तर वर मला छ काय म्हणतात छटाक भर पेट्रोल राहिलं ना त्या गाडीत तरी मी म्हणतो चार पाच किलोमीटर जाईन. हा टाकी अशी पालथी उतानी करूच तर गाडी कुठं जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत जाईन. हा पण बंद पडणार नाही आणि घोटाळा होणार नाही गाडीचा.
पण टेन्शन असल्यावर मला तर अजिबात माझं मनच लागत नाही बा, कशा लय डोक्याला ताण होतो माया, खरंच आहे.
हा
अगं आम्ही तर हाय ना दुखी मिळवून सुखी खायचा प्रयत्न करतोय, लेकरा बाळांना सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण ही काय मला त्या काही म्हण त्या माहेर म्हणलं आणि तिथले लोक म्हणलं की माझ्या डोक्याला एवढं टेन्शन वाटतं, एवढं माझ्या सुखी संसारात सुद्धा माझं लक्ष लागत नाही. एक तर नवऱ्याला जायाव नवऱ्याला जायाव खेळवाय माझं निम रक्त मला आठवावं लागतं या, आणि त्याच्यात ती भाव खैस.
चांगला तर फोन येतच नाही बुवा तुम्हाला कधी असं आठवलं का भावानं बहिण की बा सासरवाडीहून जरा आनंदाचा फोन आला म्हणून? आनंद आनंदाचा फोन आला बुवा, चला या काय कार्यक्रम आहे, या असं आहे, या तसं आहे, काय आनंदाचा. अहो कवा बघावा तवा काहीतरी भांडण तांडण काहीतरी दुःखाचच फोन असतात. हा मग कसं काय करायचं भावानं बहिण? हम्म आणि काय आहे माहिती का, आता जाऊ द्या घेतली गाडी इकून तिकून आवी दादानी, पण बाबा का आपला व्यवस्थित काम धंदा केला तर पाहिजे का नकोच? मग काय ते नुसतं शाईन लवर होऊन काय उपयोग आहे का त्याचा काही? हा ती काय म्हणतात खिशात नाही दाना मला म्हणा नाना, तसेतली गमन नुसतंच. मग त्या शाईनवर बसून काय उपयोग? फुगीरपणा दाखवायचा नुसताच लोकांना, आपल्याकडे शाईन आमचं तमकं. हा घेतल्यापासून जर बाबा काम धंदा, अहो महिन्यात महिन्यात मी म्हणतो हप्त्या एवढे पैसे जमा होत नाहीत का? हा महिना जातोय तीस दिवसाचा महिना, एकतीस दिवसाचा महिना असतो, एकोणतीस दिवसाचा महिना असतोय. महिन्यात जर बाबा आता त्या आवेदाच्या मागं काय आहे का काय ताण क्वाशाचा? हा काय त्याच्या मागं चार लेकरं बाळ आहे सांभाळायचं का काय आहे? हा पाहिजे तर दोघं जण टकूची माता माऊली, आपली सासूबाई आणि त्यो, बस दोघांच्या जेवायला कितीच खायला लागतं राव. हा अहो टुमटुमीत माणूस बाय आज तो आम्ही म्हणतो ही गाडी शाईन गाडी, त्यांनी तर कोणाचा वघोळ नाही येऊन द्यायला पाहिजे, कोणाचं बोलणं नाही खाल्लं पाहिजे. टायमिंगच्या आधीच बाबा हप्ता हप्त्याला पैसे भरलं पाहिजे ना. आता पुढच्या माणसाचं चुकतच नाही बाबा बहिणो, काय म्हणायचे. हा आता पुढच्या माणसाने त्याला गाडी काढून दिली, मग त्याचं बी काम आहे की बाबा आपलं टायमिंगवर हप्ता भरणं, पैसे देणं. पुढचा माणूस तरी कशाला काय म्हणेन घेण्या देणं, टायमिंगवर पैसे दिल्यावर काय कारण आहे कोणाचं काय ऐकून घे. हा पण काय होतं, चुकी आपली म्हणल्यानंतर पुढच्या माणसाला काय नाही बोलता येत. हम्म अजून बी त्याचा चान्स गेला नाही, त्याला चांगला बहिणीचा आधार आहे, दाजीचा आधार आहे, आलाय आपल्याकडे इकडं. हा त्याला आधार चांगल्या पद्धतीने गावलाय. इथून मागच त्याला इकडं आम्ही ये म्हणतो होतो, पण त्यो आला नाही. तिथून मागच जर आला असताना तर त्याच्यावर ही वेळ
त्यो आला नाही नाही त्यो राहत होता, पण ही दोषी करायचं लोक त्याला सगळी,
हा मामी येऊन देत नव्हती,
ही सगळी दोषी करायचं. मी सांगते तोंडावर, मी माग पुढं बोलणारे बाई नाही.
येऊन नव्हते देत, येऊन नव्हते देत.
दोन लाडके आहेत ते या,
आता कशामुळे येऊन देत नव्हते हे बी त्याचा बी उलगडा करतो दाजी. आता तुम्हाला माहिती आहे आमचं भांडण सारखं होतं दोघांचं. हा पण आता कोण कुण कोणच्या आम्ही म्हणतो प परपंचात जा तुम्ही, प संसारात जा, कोणाच्या बी घरीदारी जा, प्रत्येक नवरा बायकोत भांडण आहे. आता आमचं काय, आमचं भांडण झालं, आम्ही चार दिवसांना आठ दिवसांनी वळू.
आणि तुमचा बी लय लाड झालाय माझ्याकडून जरा ज्यादाच.
आमचा काय राड झालाय?
हा नाही तीच म्हणलं तुमचा बी लय लाड झालाय, तुम्हाला बी एक दिवस सुद्धा घरी नाही ठेवायचा इथून पुढं, आणि रोज कामाला हलायचं, रोज एक दिवस सुद्धा, रोज पाचशे रुपये दिले तरच भाकर मिळणार, इथून पुढं तर मिळणार नाही.
हो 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 पाचशे रुपये का
हम्म, रोज आणून माझ्या हातात पैसे देणे आणि घर परपंच चालवायच्या जबाबदाऱ्या तुम्हाला बी सगळ्या जमल्या पाहिजेत.
देईन बाबा देईन.
आम्ही बी काय, मी पण काय फस घेईन नाही तर एखाद दिवस इतका माझ्यावर डोक्याला वैताग व्हायला लागलाय.
कसं काय करायचं बाबा बहिण, हे असं समोर येऊन बसून जर बोलायचं म्हणलं की जरा नको वाटतंय, जरा आपलं लांब तुटाक जाऊन बसलेलं बरे.
लोका शिकवे ब्रह्माज्ञान आणि आपण कोरड पाषाण, त्यातली गंमत. जरा तुम्ही बी आहे ना जबाबदाऱ्या सांभाळायला शिका.
बघा
तुम्हाला तीन लेकरांचं वाटायचंय, त्याच जाऊ दे ती. हा एकटा हाया, एकटा जीवन सदाशिव, केलं केलं नाही नाही केलं गेलं तिकडं उड. पण तुमचं काय?
आमचं बी असंच आहे त्याच्यासारखंच, केलं केलं आहे की दोन बायको आहे की बायको आहे ना.
आणि ती पिल्ल पिल्लांचा कोण निवारण करणार? हा हा आणि मग ती काय ह्यो तर माझ्याकडं लाड झालाय ना मग तुमचा. मी बी बघन तर बघा, नाही तर हकालपट्टी देऊन टाकन कायमचीच.
हा पुढं
माझ्याकडे पण लय ऑप्शन आहे, तर सरळ डायरेक्ट डिवोर्स पेपर मोठा लट तयार करन, खपाखप सह्या करून टाकीन, मग बघा काय होतंय ती. आणि ती लेकर, मग लेकरांची ती वसुली करायसाठी जी काय म्हणतात इन्कम, लेकर असल्यावर आहे ना बापाला पैसे द्यावं लागतात.
त्याला म्हणेन बाबा मला आहे ना तू,
लेकरं सांभाळायला मग तिथं साल धरावं लागल, साल धरून बी फिटायचं नाही
त्याला म्हणेन बाबा माझ्याकडे काय रुपया नाही बा, चार दिवस मी बसतो आतमध्ये. होय पाहुणं काय म्हणायचंय? <laughs>
आणि दात काढून सगळं घालवायचं, असलं हे करायचं.
रड
हसायचं हसायचं आणि <laughs> करून आपलं
<laughs> रडते का काय?
वाकत हाडून टाकायचं.
डोळ्यातून पाणी आलं काय? बायकोच्या डोळ्यात पाणी आलं बाबा, वाईट वाटलं दाजीला. जाईन बा कामाला पुढं काय बायकोचं टी मग काय बायकोला टेन्शन द्यायचं.
आ काय एक ना धरण भाराभर चिंध्या, माहेरची ती तरा, नवऱ्याच्या घरची ही तरा.
हा
अगं आम्ही कुणाला सांगायचं, वैतागून गेलाय जीव. हा
भावाचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, आईचं टेन्शन, दिवस दिवसभर जेवाना अन्न पाणी खायना, डोकं धरून अंग धरून कमावा हातूर लावून पडत्यात डोक्यात.
तो कसं चिडावल्यावानी करते आहे का, बघितलं का?
खरं ती बोलतोय मी, काय सांगू चिडवण्याचं काय कारण आहे सांग.
नाही तुम्हाला जेव्हा मी वकिलाकडे जाऊन पेपर तयार करेन ना तेव्हा तुम्हाला खरी जीवनाची असली मजा काय असते ती समजत.
आईला.
आणि जेव्हा त्या दाम्पत्य तुमची जी लेकरं आहेत त्यांना जेव्हा तुम्हाला महिन्याच्या महिन्याला कोर्टात फी जमा करावी लागेल ना तेव्हा तुम्हाला कळल काय असते
अरे मी सरळ मानणार आहे, माझ्याकडे काय रुपया नाही बाबानो, बाबानो मला चार आठ दिवस तिथं राहून द्या तुमच्यापाशी, माझा मी येत आहे ना बासन, ती काय बेसन भाकर खाईल काय त्यात तुझी.
ती कळल ना तुम्हाला. नाही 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 ती तोंड तोंडाचं प्रवचन करत का काय ती ती सगळं समजत
होय बाबानो, पण पण आपल्याकडे काही नाही तर काय आहे?
नाही. ती कसं असतं, तोंडानं बोलण्या इतकं सोपं पुढं जाऊन करणं नाही ना.
नाही
तोंडानं बोलण्या इतकं सोपं जर सगळ्या गोष्टी असत्या तर सगळ्यांनी तोंडाने सगळ्या गोष्टी केल्या असत्या, घरदार बांधली असती, मोठ्या मोठ्या गाड्या घेतल्या असत्या, सगळं तोंडानेच झालं असतं, हातापायाला काय करायची गरजच पडली नसती.
झालं का हे असं आहे बघा, इथं यायचं म्हणलं की दाजीला ऐकून घ्यावं लागतं, खरं सांगायची परिस्थिती.
हो मोठा दाजीने ऐकून प्रकाश पाडून घेतलाय डोक्याचा अजून.
त्याच्यामुळं दाजी आहे ना तुटा, त्याच्यामुळं दाजी आहे ना तिकडे बाहेर आपला कुठंतरी बसतो आणि डोक्याला सीन नाही करीत, आपला काढायचा व्हिडिओ टाकायचा भावानं म्हणून आपल्या जीवनात काय चाललंय दाजीचे आहे ना ते सांगतो तुम्हाला, आणि आपलं गप बसायचं.
किती बायको त्रास देते ती दाजी आपला मन मोकळं करतो म्हणा तुमच्यापाशी, किती बायको टॉर्चर करते बघ.